नमस्कार दादा, कशा आहात? दादा, तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. का कशा आहात? दादा कुठे आहेत आता? ड्युटीवर कुठं? श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. हाय योगेश दादा, कशा आहात तुम्ही? झालं तुमचं चहा पाणी? कैलास दादा कमेंट करा, योगेश दादा कमेंट करा. 3 नंबरला एक धन्यवाद. 2 नंबर, 1 नंबर. कैलास दादा, तुमचं चहा पाणी झालं का? योगेश दादा, चहा पाणी झालं? कशा आहात? सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कमेंट करा सर्वजण.
नाही अजून नाही झालं का? का हो दादा, लय लेट केला? कैलास दादा कमेंट करा, आहेत का गेलात? तुमचं झालं का चहा? आला का येत असते चहा. कैलास दादा कमेंट करा, आहेत का गेला? तुमची कमेंट येते. योगेश दादा, तुम्ही ते लॉंग व्हिडिओ टाकताना तसेच व्हिडिओ चालू राहू दे तुमचे. वॉच टाईम कंप्लीट करा. अर्लीमध्ये वॉच टाईम असतो बघा. सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. कमेंट करा. ऐकलं ना आता तुम्ही? मला ह्या व्हिडिओची तुम्ही म्हणलं होतं लिंक टाकतो, लिंक लिंक नाही दिली दादा तुम्हाला. मी ओपन केला पण त्याच्यातून लिंक मागता येते. लिंक शिवाय ओपन नाही होत आहे. व्हिडिओ टाकतात ना ते व्हिडिओची लिंक. कैलास दादा आहेत का गेलात? कमेंट करा, तुमची कमेंट नाही येत आहे. सर्वजण सीसीवरून या खाली कमेंट करा. स्वामींचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबर करा. कमेंट करा, आहेत का गेलात? 4 नंबरला एक धन्यवाद. ज्याने कोणी लाईक केले मनापासून तुमच्या आभारी आहे. कमेंट करा. सर्व स्वामी भक्तांच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब विसरू नका. लाईक कमेंट करा. आहे. कमेंट नाही आली म्हणून गेला. सर्व स्वामी स्वागत आहे. आता कुठे दादा, शेतात आहेत की घरी? कोण तुम्ही? तुम्ही कुठे आहेत म्हणलं, घरी का शेतात?
सर्वांचे स्वागत आहे, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका स्वामींचे व्हिडिओ पाहण्यासाठी. श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. योगेश दादा कमेंट करा. योगेश दादा, आपण व्हिडिओ 6 वाजता व्हिडिओ अपलोड करणार आहे. कावळ्यांचे संकेत काय आहे हा व्हिडिओ टाकणार आहे मी. 6 वाजता अपलोड करणार आहे तो. नक्की पाहतो व्हिडिओ. किती 6 मिनिटाचा आहे. सर्वजण सीसीवरून खाली कमेंट करा. सर्वांचे स्वागत आहे. तो मला जरा व्हिडिओ अपलोड करायचे. ओके ओके दादा, ठीक आहे ठीक आहे, चालेल. मीही 6 वाजता मला पण हा व्हिडिओ अपलोड करायचा आहे ना, 6 वाजता मी पण करणार, बंद करणार आहे. करा दादा व्हिडिओ अपलोड आणि मी टाकलेला पण व्हिडिओ तुम्ही पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल तो. लॉंग व्हिडिओ पण पहा माझे. सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे, कमेंट करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्व सीसीवरून ताई दादा खाली कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा स्वामींचे व्हिडिओ पाहण्यासाठी. सर्वजण कमेंट करा, लाईक करा. सीसीवरून सर्वजण खाली कमेंट करा.
सर्वजण करून खाली कमेंट करा. कशा आहात सर्वजण? सर्वांचं झालं चहा पाणी? सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. कमेंट लाईक करा. नमस्कार, झाला सर्वांचा चहा पाणी? कमेंट करा. सर्वांना शुभ दीपावली.